आवळ्याचा सीझन चालू आहे आणि अशी सुंदर आवळा कॅन्डी करायची. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर चार प्रकारची आवळा कॅन्डी मी आपणास करून दाखवत आहे. डायबिटीसच्या पेशंटसाठी डायबिटीस फ्री शुगर आवळा कॅन्डी, गुळातली आवळा कॅन्डी, मधातली आवळा कॅन्डी आणि रेग्युलर साखरेतली आवळा कॅन्डी. नमस्कार, मी अमृता, Amruta's Village Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण आवळा कॅन्डीचे तब्बल 4 प्रकार बघतोय. साधे सोपे, कुठल्याही प्रकारे झंझट नाही, उकडण्याचं टेन्शन नाही किंवा पाणी वाचण्याचं टेन्शन नाही, असा पाणी विरहित आवळा कॅन्डी आपण बघणार आहोत. आता हे बघा, तुम्ही बघताय किती सुंदर अशा मस्त आपल्या आवळा कॅन्डी झालेल्या आहेत आणि कुठेही तिला सुरकुती नाही आहे, पूर्णतः वाळलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही काचेच्या टीनमध्ये, काचेच्या बॉलमध्ये किंवा काचेच्या बंद डब्यामध्ये तुम्ही आवळा कॅन्डी वर्षभर स्टोअर करू शकतात. अशा पद्धतीने आवळा कॅन्डी मी तयार केलेली आहे. चला तर कशा पद्धतीने आवळा कॅन्डी केली आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता ही शुगर फ्री आवळा कॅन्डी आहे, जे की आपण ही जी डायबिटिक पेशंटसाठी साखर येते त्याच्यातली आवळा कॅन्डी आहे. आणि ही जी आहे ही मधामधली आवळा कॅन्डी आहे, जी की मध टाकून केलेली. आणि ही गुळामधली आवळा कॅन्डी आहे, ज्याच्यात मी गुळाची पावडर वापरलेली आहे. तर मग आता आवळ्याची प्रोसेस केली कशी, तर 2 किलो आवळे घेतले आणि ते स्वच्छ धुवून पॉलिथिनमध्ये 2 दिवस फ्रीझरला ठेवले. स्वच्छ काळा खराब आवळा बघून घेतला आणि अशा पद्धतीने हिरवेगार सुंदर असे मोठे मोठे आवळे आता बाजारात मिळतातच आहे. पावसाचं वातावरण होतं त्याच्यामुळे आवळेमध्ये जरा मिळणं कमी झालं होतं. आणि त्यानंतर असे रात्रभर आपण त्यांना आपोआप मेल्ट होण्यासाठी ठेवायचे आहे, त्याच्यात पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही. या पद्धतीने मी रात्रभर हे बाहेर ठेवले होते, आपोआप उलायला लागतात आणि अशा पद्धतीने नरम पडतात. नरम टोमॅटोसारखे झाले की अलगद त्याच्या पाकळ्या मोकळ्या होतात. याच्यात कुठल्याही प्रकारे पाणी टाकायची गरज नाही किंवा आवळा उकडायची गरज नाही. आणि साल तर तुम्ही म्हणाल अशी पटकन अलगद निघते. आणि अशा पद्धतीने छानपैकी आपल्याला हे आवळ्याच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत आणि अशा स्पॉन्जी फोडी तयार होतात आणि पाणी जास्ततः त्याचं वाया जात नाही, पाणी निघत नाही आणि वाफवण्याची सुद्धा गरज नाही. तुम्ही बघा किती अलगद सहजपणे या आवळ्याच्या फोडी तयार होत आहेत आणि सालही व्यवस्थितरित्या निघते. अशा पद्धतीने सर्व साल काढून घेतले आहेत आणि या पद्धतीने ते वेस्ट जे आहे ते अशा पद्धतीने निघालेलं आहे. आणि याच्यामध्येच आपण आता आवळ्याच्या फोडी अशा पिळून घेणार आहोत. आता पिळल्यानंतर ही रबरासारखी होते, उकडून घेतल्यानंतर तिचा गाळ तयार होतो, ती पिळली जात नाही आणि पाण्याचा अंशही बऱ्यापैकी प्रमाणात राहतो. आता तुम्ही बघाल हे 4 तर 5 घोट पाणी आहे फक्त निघालेलं 2 किलो आवळ्यांमधून. आणि हे पाणी मी आता स्टोअर करून ठेवणार आहे. मेहंदी भिजवण्यासाठी तुम्ही ह्या पाण्याचा वापर करू शकता.
आपण आता हे थोडे थोडे वाटे तयार करून घेतोय. आणि हे बघा, हे मी जे आता तुम्हाला दाखवते वाटे केलेले, तर हे 2 वाट्या साखर आणि 2 वाट्या आवळ्याच्या फोडी ह्या पद्धतीने मी टाकून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघताय 2 वाटी आवळ्याच्या फोडी काढल्या होत्या, त्याच वाटीने 2 वाटी पिठी साखर टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता हा गूळ घेतला आहे, ही गुळाची पावडर आहे. आता 1 वाटी मी या ठिकाणी आवळ्याच्या फोडी घेतल्या होत्या, तर 1 वाटीच मी ह्या ठिकाणी गुळाची पावडर वापरते. आणि गूळ थोडा गोड कमी असल्या कारणाने थोडं मी अजून वाढवून घेते, तुमच्यावर आहे कमी जास्त गोड कसं करायचं ते. आता ही डायबिटिक फ्री शुगर आहे, तर ही डायबिटिक पेशंटसाठी केलेली आवळा कॅन्डी आहे खास. तर मी ह्या साखरेचा वापर केलेला आहे, याच्यात कुठल्याही प्रकारे कोणाचीही ॲड करण्याचा माझा उद्देश नाही आहे. फक्त शुगर फ्री साखर मी ही वापरलेली आहे डायबिटिक पेशंटसाठी. आणि एका वाटीला ही सुद्धा मी 1 वाटी टाकत आहे. ही बारीकच असल्या कारणाने हिला दळायची गरज नाही. आणि आता मध जे आहे तर ते मी ह्या ठिकाणी 1 वाटी आवळे फोडी घेतलेले आहेत, तर त्या ठिकाणी आपण मधसुद्धा सपाट वाटी घेतलेला आहे, कारण मध गोड असतं, तेवढं मध सफिशियंट होतं म्हणून मी ते घेतलं आहे. आता अशा पद्धतीने सर्व याच्यात आपण गोड जिन्नस टाकून घेतले आहेत, त्या आता आपण सगळ्या एकजीव करून घेणार आहोत. आता साखर जी आहे ती अशा पद्धतीने व्यवस्थित सगळ्या आवळ्याच्या फोडींना लागली पाहिजे अशा प्रकारे आपल्याला ती कालवून घ्यायची. कालवताना मात्र स्टीलच्या भांड्याचा किंवा स्टीलच्या चमच्याचा उलथण्याचा वापर करू नका, लाकडीच उलथण्याचा वापर करा. लाकडाचा असेल किंवा प्लॅस्टिकचा तुमच्याकडे जर खुरपणा असेल, स्पॅच्युला असेल त्याच्याने तुम्ही वापर करू शकतात. आणि प्लास्टिकच्याच भांड्यामध्ये ते मुरायलाही ठेवायचं आहे. स्टीलचा किंवा धातूचा कुठलाही वापर आपल्याला या ठिकाणी करायचा नाही आहे. आता ही एकजीव करून झाली. आता ही डायबिटिक फ्री साखर जी आपण याच्यात टाकून घेतली होती ती पण मिक्स करून घेत आहोत. अशा पद्धतीने पूर्णतः ओलावा त्याच्यात निर्माण झाला पाहिजे, कारण की आपण आवळ्याच्या फोडी ह्या पिळून घेतल्या होत्या, पाण्याचा अंश जास्त राहायला नको याच्यासाठी. आता गूळ पण आपण मिक्स करून घेतोय. गूळसुद्धा असा एकजीव एकसंध मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघताय किती छानपैकी असा छान रंग दिसतोय प्रत्येक याचा. वाळल्यानंतर अजून कलर छान दिसेल. आणि अशा प्रकारे चारही भागात आपण डिवाइड केलेले आवळा कॅन्डीज ज्या आहेत त्या आपल्या मुरण्यासाठी आता तयार आहेत. आणि याच्यामध्ये आता मी याच्यामध्ये सुंठ, मिरी, वेलची आणि थोडं केशर असं मिक्स करून जी मी पावडर तयार केलेली आहे साखरेची ती आपण याच्यात टाकून घेतोय. याच्यात आधीच टाकण्याचा उद्देश हा की ज्यावेळेस हे मुरलं जाईल तेव्हा तेव्हा त्याची टेस्ट पण त्याच्यामध्ये मुरली जाईल, कारण नंतर जेव्हा आपण सुंठ साखर लावतो ना तर ती चव जरा वेगळी असते. आता 2 दिवसानंतर तुम्ही बघताय 2 दिवसांनी पूर्ण साखर मेल्ट झालेली आहे आणि अशा पद्धतीने आता त्याचं पाणी झालं आहे आणि ते पाणी आवळ्याच्या फोडी पिण्याचं काम करतायत. याच्यातलं पाणी आपल्याला काढायचं नाही आहे, हे पाणी आपोआप त्याच्यामध्ये जिरू द्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये तो सगळा एकसंध असा गोडपणा त्याच्यामध्ये मुरला पाहिजे. आणि याच्यामध्ये केसरची आपण पावडर टाकली असल्यामुळे थोडे पिवळे पिवळे छान असे मस्त रंग दिसत आहेत. ही डायबिटिक फ्री साखरेतली आवळा कॅन्डी तुम्ही बघताय, याचं पाणीसुद्धा झालेलं नाही, ते आपोआप त्याला जिरती आहे आणि पाण्याचा अंश तुम्हाला कुठेही दिसणार नाही, पाण्याचा अजिबात अंश राहत नाही. अशा पद्धतीने ही आवळा कॅन्डी छान केलेली. मध पण बघा, मधातली आवळा कॅन्डी मध पूर्णतः सोकून घेत आहे. थोडंच आता मध शिल्लक राहिलं आहे, 2 दिवसांनी हे सुद्धा. पण मात्र जर तुम्हाला पाणी काढायचं नसेल तर त्याच्यासाठी पेशन्स ठेवावे लागतील. तुम्हाला 3 ते 4 दिवस हे अशाच पद्धतीने मुरत ठेवावं लागेल आणि दररोज मात्र त्याला चाळत जायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला चाळून घ्यायचं आहे. हे बघा सखींनो, तुम्ही बघताय ना, पाण्याचा अजिबात कुठेही जास्ततः ओलसरपणा आहे फक्त, पण पाणी पाणी असं झालेलं नाही. काही वेळेस काय होतं, आवळा कॅन्डीत आवळ्याची कॅन्डी कमी आणि पाण्याचा अंश जास्त अशा प्रमाणात आपल्याला बघायला मिळतं. आता आपण 4 दिवसांनी पुन्हा आवळा कॅन्डीकडे जातोय. तुम्ही बघताय ही मधातली आवळा कॅन्डी, याच्यात कुठेही मधाचा अंश शिल्लक नाही आहे. आणि आता ही जी दुसरी आहे ही आहे शुगर फ्री डायबिटिक पेशंटची आवळा कॅन्डी. याच्यातही साखरेचा कुठेही तुम्हाला दाणा दिसत नाही, पूर्णतः मेल्ट होऊन पूर्ण फोडींनी ते साखरेतलं पाणी जे आहे ते पूर्ण ऑब्झर्व केलेलं आहे. तुम्ही बघताय अशा पद्धतीने रसरशीत ती आवळा कॅन्डी सुंदर झाली आहे. आणि ही आहे गुळातली आवळा कॅन्डी. तुम्ही बघताय याच्यातलाही गूळ पूर्णतः शोषून घेतला आहे. आणि हे अशाच्या असे मी आता आवळ्याचे फोडी ज्या आहेत त्या वाळत घालणार आहे. आणि ही आहे साखरेतली आवळा कॅन्डी. तर साखरेतल्या आवळा कॅन्डीलासुद्धा रसरशीतपणा आलेला आहे, पाण्याचा अंश अगदी नाहीच्या बरोबर आहे. किती सुंदर काचेसारखी आपली आवळा कॅन्डी तयार झाली आहे. चारही प्रकार अगदी छान झालेत आणि आता आपण ते वाळवायला घेणार आहोत. अशा पद्धतीने एका ताटामध्ये मी फोडी काढून घेत आहे. सगळ्या फोडी आपण व्यवस्थितरित्या पसरवून घ्यायच्या आहेत. एक एक फोड अशी छानपैकी पसरवून घ्यायची आहे. तुम्ही बघताय काचेसारख्या रसरशीत अशा सुंदर फोडी तयार झाल्या आहेत आणि 4 दिवस मात्र या फोडींना ऊन आणि सावली अशा पद्धतीने आपल्याला वाळवायच्या आहेत. कडक उन्हात जर तुम्ही वाळवायला गेले तर वरचा पापुद्रा कडक होईल आणि आत ओलसरपणा राहील. त्याच्यामुळे ऊन सावली ऊन सावली अशा पद्धतीने तुम्ही जर वाळवलीत तर अशा पद्धतीने छानपैकी कॅन्डी आपली वाळून निघेल.
बघा सखींनो, छान आहे की नाही आयडिया? पाणी जमा करा, ते पाणी फ्रीजमध्ये ठेवा, त्याचं सिरप करा, त्याची अजिबात झंझट नाही. चौथ्या दिवशी तुम्ही बघताय आवळा कॅन्डी अशी मस्त वाळून निघालेली आहे. रेडीमेड आवळा कॅन्डी असते त्याच पद्धतीने ही आवळा कॅन्डी झालेली आहे आणि छानपैकी सुटसुटीत सोप्या पद्धतीने केलेली आवळा कॅन्डी आहे. अशा पद्धतीने साखरेचं कोटिंग मी ह्या ठिकाणी करून घेत आहे. सखींनो, आहे की नाही साधा सरळ सोपा उपाय? आणि आपण ज्यावेळेस साध्या साखरेतली आवळा कॅन्डी खातो त्यावेळेस डायबिटिक पेशंटला वाटतं की अरे मला जर डायबिटिक नसता तर मीही खाल्ली असती, पण डायबिटिक पेशंटसाठी सुद्धा बनवलेली आहे, गुळातला खाणाऱ्यांसाठी सुद्धा बनवलेली आहे. म्हणून जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर कृपया जास्तीत जास्त गृहिणींपर्यंत पोहोचवा.